राम राम मंडळी, ब्लॉग पाचवा अक्कलकोट ते गाणगापूर चाललेलो आहे आपण. समोर समोर जे बघतोय आपण दत्त महाराजांची कमान आहे गाणगापूरमधील. आपण दत्त महाराजांचं गाणगापूरला आलेलो आहे. हे कमानीमधून एंट्री करतोय आपण, पाहू शकतो समोर.
पायवारीवाला आहे आता.
हे बघा, हे दत्त महाराजांची कमान. त्यानंतर आपण मंदिराकडे जाणार आहे, मुख्य मंदिराकडं. चला तर मग जाऊ. हे दत्त मंदिराकडं गाडी पार्क केल्यानंतर दत्त मंदिराकडे जाताना आपण समोर पाहतोय तो श्री दत्त मंदिराचा कळस आहे. हा मंदिर परिसर, हा मंदिराचा परिसर आहे बाहेर. आपण यानंतर मुख्य मंदिर आहे दत्ताचं, त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ. हे बघा, एक नेमकी दत्त महाराजांची आरती चालू होती आपण प्रवेश केला तेव्हा. आपण समोर पाहू शकतो नेमकी आरती संपलेली आहे. समोर बघा आरती घेऊन चाललेले आहे. समोर जे पाहतोय श्री दत्त निर्मल मठ, हे बघा हे समोर मुख्य मंदिर आहे. हे मुख्य मंदिराच्या आपण आतमध्ये आहोत. हे आरती घेताना भाविक, हे बघा ही दत्ताची पालखी, ही आरती आहे. त्यानंतर आपण दर्शन काही घेऊ शकलेलो नाही आहे, कारण की मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळं दर्शनाला गेलो नाही मी. पूर्ण जाळींनी पॅक आहे मंदिर आतमध्ये. हे बघा हे मुख्य मंदिर आहे समोर आपण पाहतोय ते. हे सगळे पुजारी बसलेले आहे आणि दर्शनाला जातो तिकडनं आपण तिकडं चाललोय. हे बघा हे दर्शन.